स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर बघा पूजे आपल्या घरातल्या देवपूजेबद्दल आपण बघणार आहोत. काय होतं ना, घरातली देवपूजा आपण रोज करतोच, आपल्याला रोज करायलाच हवी. सगळ्यात महत्त्वाचं, देवपूजा केल्याने घरात पॉझिटिव्हिटी राहते, खूप छान वाटतं, मन प्रसन्न राहतं, घर प्रसन्न राहतं, घरात सकारात्मक वाईब्स येतात, सकारात्मक व्हायब्रेशन्स येतात. त्यामुळे रोजच्या रोज देवपूजा ही झालीच पाहिजे. पण काही कारणानिमित्त आपण ऑफिसला जातो किंवा काही अडचण येते किंवा काही गोष्टी किंवा घरात व्यक्ती अवेलेबल नसते किंवा आपल्याला कधी जमत नाही. कधी कधी माझ्याबरोबर पण असं की एखाद्या दिवस खरंच देवपूजा राहून जाते आणि मग त्यावेळेस मग अगदी बारा वाजून जातात, मग त्यानंतर मग देवपूजा करायला काही अर्थ राहत नाही. मग त्या अशा वेळेस काय करावं? आणि या गोष्टी सगळ्यांबरोबरच घडतील असं नाही, पण खूप जणांबरोबर घडतात. कारण आता माझ्याच ओळखीमध्ये एक दोन जण आहे, म्हणजे दोन जणींचं तुम्हाला उदाहरण सांगते. दोन जणी ओळखीच्या ज्या आहेत, दोघी I T कंपनीत कामाला आहेत. तर सहज संभाषणात बोलता बोलण्यात आलं की रोज देवपूजा केली ना की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, घर प्रसन्न वाटतं, धूप दीप लाव धूप दीप लावला की मस्त असा छान घर सुगंधित वाटतं आणि मग त्याने खूप छान वाटतं. मग ती मैत्रीण त्यातली ती एक म्हणाली, एकीचा दुसरा अनुभव आहे, एक म्हणाली की रोज तुम्ही देव रोज देव देवपूजा करता? म्हटलं हो, रोजच देवपूजा करायची असते ना, रोजच करतो आम्ही. तर म्हणे बापरे, मला तर नाही जमत, कारण दिवसभर काम, जॉब हे सगळं. म्हटलं हां बरोबर आहे, ज्याच्या त्याच्या प्रायोरिटीज ज्याच्या त्याच्या जशा असतात त्या हिशोबाने आपण करू शकतो, असं काही नाही. नाही म्हणे मी फक्त मग क्लिनिंग करते, असं करते किंवा फुलं वगैरे बदलते, पण शक्यतो रोज नाही होत माझ्याकडनं. म्हटलं काही हरकत नाही, त्यावर मी कमेंट करणारी कोण आहे, त्यामुळे मी काहीच बोलले नाही. म्हटलं काही हरकत नाही, ज्याच्या त्याच्या ह्याच्याने जसं काही असेल. त्यातल्या त्यात अजून एक जी दुसरी जण आहे तिच्या घरी आम्ही गेलो, काही काही निमित्ताने आम्ही गेलो होतो. तर तिचं देवघर बघितलं, छोटंसंच होतं, हॉलमध्ये तिने देवघर केलं होतं, फर्निचरमध्ये आजकाल जशी पद्धत झालेली आहे तशी केलेलं होतं. खूप छोटं, अगदी चार मोजून चार ते पाच देव होते आणि सुंदर होतं, सुंदर केलं तेवढं चार. मग तिला विचारलं मी, तू रो आणि ती प्रेग्नेंट होती, तिला विचारलं तू रोज देवपूजा करते का गं? ती म्हणली हो, कारण तिने तिच्या घरात ना ते सामराणी धूप असतं बघा, ते वाटी धूप असतं, तिने ते लावलेलं असतं होतं आणि इतकं सुगंधित छान वाटत होतं ना. तर तर माझी दुसरी मैत्रीण आहे, दुसरी म्हणजे अजून तिसरी व्यक्ती, ती मला विचारते, म्हणजे असा काय प्रश्न विचारते, पूजा तर रोजच करावी लागते ना. म्हणलं नाही, ती जॉब वगैरे करते, त्याच्यामुळे मी जस्ट विचारलं की तिला रोज रोज देवपूजा करायला जमते का? तर ती म्हणली हो, मी रोज करते, रोज सकाळी जॉ देवपूजा वगैरे करते आणि मगच माझं काम वगैरे होतं. मग हे कसं आहे ना, हा ज्याचा त्याचा भाव आहे. आता समजा एखाद्याला देवपूजा करून कामाला जायची इच्छा होत असेल तर थोडं लवकर उठत असेल, अजून अर्धा तास लवकर उठत असेल, अजून अर्धा तास गोष्टी प्रायोरिटी करत असेल. आणि त्याचबरोबर माणसाच्या स्वभावावर पण डिप डिपेंड करतं, त्याच्या रुटीनवर पण डिपेंड करतं की तो व्यक्ती कसं हे करू शकतो. मग हे हे व्यक्ती व्यक्तीने ठरतं. मग त्यामुळे काय होतं की कधी पटापट अशीच पूजा चुकीची करून टाकणे किंवा कंटाळा येणे, काम आहे म्हणून पूजा न करणे, ते कंटाळवाणं काम आहे, <laughs> देव काढा, धुवा, परत पुसा, परत ठेवा, गंध लावा, फुलं वाहा, अक्षदा वाहा, कंटाळवाणं काम वाटतं म्हणून लोक करत नाही. एखादा व्यक्ती जबरदस्ती की नाही देवपूजा केली नाही तर कसं होईल, मग त्यामुळे जबरदस्ती ते करणं, म्हणजे इच्छा नसून पण करणं. आणि अजून एक गोष्ट की तू कर मी कर असं करणं, तू कर मी कर, हा म्हणतो नाही तू कर आज पूजा, हा म्हणतो नाही तू कर आज पूजा, असं करणं. अशामुळे काय होतं, आपले देव आपल्यावर कसे प्रसन्न होतील बरं? जर आपण त्यांना मोठा प्राधान्य देतच नाही तर ते कसे प्रसन्न होतील? त्यासाठी मी तुम्हाला आज नऊ गोष्टी सांगणार आहे. ह्या गोष्टींमध्ये तुम्हाला जे काही जसं वाटत असेल ना ते स्पष्टपणे मी सांगणार आहे. तुम्ही तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही घ्या, पण मला आजकालच्या लाईफ आणि आजकालच्या रुटीननुसार मला हे असं वाटतं. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं देव्हारा किंवा मंदिर. मंदिरमध्ये कसं असतं ना, त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली असते, त्यामुळे रोज आंघोळ घालणं, रोज देवपूजा, रोज ती पूजा, रोज ते मंत्र असतं, उच्चार, हे सगळं करणं गरजेचं असतं, कारण तिथे ती प्राणप्रतिष्ठा झालेली असते, ते गरजेचं आहे. घरातल्या देव्हार देव्हाऱ्यातल्या ज्या मूर्ती असतात त्या त्यांचं प्रतीक म्हणून आपण घरात त्यांची पूजा करतो आणि ते आपले कुलदैवत, आपले दैवत म्हणून आपण त्यांची पूजा करतो, कारण रोजची आपली पूजा व्हावी म्हणून त्यासाठी असतं. त्यामुळे त्यामध्ये आणि ह्यामध्ये फरक आहे, कारण मंदिरात अवतार झालेला असतो म्हणून ते तिथं मंदिर असतं. त्यानंतर बघा, मंदिरात ती पूजा रोज झालीच पाहिजे. जर तुमच्या घरातही तुमच्या समजा मोठं घर असेल आणि तुमच्या घरात मंदिर असेल, मंदिर म्हणजे तिथे प्राणप्रतिष्ठा झालेली आहे म्हणजे मोठ्या मूर्तीची, तर ते करायला हवं. छोट्या मूर्ती आपल्या ज्या देवाऱ्यात असतात त्यांच्याबद्दल मी सांगते तुम्हाला. त्याच्यात मध्ये जर का तुमच्या मनात श्रद्धाच नाही आहे, उगाच घरातलं ते काम आहे म्हणून तुम्ही करताय, तर मग त्या पूजेला काही अर्थ नाही. त्यापेक्षा तुम्ही नाही केली तरीही चालेल, तुमच्या कर्मानुसार तुम्हाला तुमची फळं मिळत जातील. त्यानंतर तुम्हाला जर का रोज करायला जमली तर खूपच चांगलं आहे, खूपच उत्तम आहे. त्यातल्या त्यात तुम्हाला जमवायचंच असेल तर वेळ काढून जमवलं तर अतिउत्तम आहे असं मी म्हणेल. आणि जर का होत नसेल तर तुम्हाला असं मी एक एक पर्याय देईल. त्यामध्ये होतच नसेल, पर्यायच नाहीये, ठीक आहे, नाहीच होते, देवाला माफी मागून तुम्ही करू शकता. तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात कधीच धूळ साठवून द्यायची नाहीये, धूळ साठवून द्यायची नाहीये. सुके फुलं पडलेले, धूळ साठलेली आहे, दे देव असे आपले आता पितळी देव असतात तर ते पितळी पिवळे झालेले, एकदम ऑक्सिडाईज झालेले आहेत, पिवळे झालेले आहेत, त्यांना उजळवलंच नाहीये, असं करू नका. कमीत कमी दहा दिवसातून पंधरा दिवसातून एकदा तरी त्या देवांना उजळवा. एखादा रविवार जरा वेगळा काढा, उजळून म्हणजे त्या देवांना उजळवा जरासं.
त्याचबरोबर खालचा कपडा वगैरे बदला, झटकून घ्या, देवारा झटका. दर मी तर तुम्हाला सांगते, मी दर आठ दहा दिवसामध्ये देवारा पूर्ण झटकून घेते. पुस मला तर मला तर रोज पुसावं लागतं, कारण माझ्या देवाऱ्याच्या शेजारी खिडकी आहे, त्यामुळे तिथनं धूळ येते, मला तर रोज पुसावं लागतो, म्हणजे असं मी सांगते. त्यामुळे ते एक तुम्ही करा. सुके फुलं तिथं असतील, काही पाकळ्या बिकळ्या पडल्या असतील तर त्या क्लीन करा, थोडंसं पाण्याने वगैरे पुसून काढा. एखादा दिवस असा काढा ज्याच्याने मग तुम्ही जर दोन चार दिवस नाही जरी केली तरी चालेल, पण शक्यतो असं करू नये बरं का, दोन चार दिवस पूजा करायची नाही असं नाही करायचं. रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ, बरं भलेही पूजा नाही झाली, देवांना फुलं वेगळी वाहा, रोजच्या रोज फुलं बदला. त्याचबरोबर धूप दीप दिवा लावा, दिवे घासलेले असावे, स्वच्छ असावे. तिथं अगरबत्तीचं किंवा काय धूळ असेल तर ती क्लीन करायची. रांगोळी जमली तर काढायची, दोन मिनटं दोन चार टिपके काढायला किती वेळ लागतो. दिवे लावायचे, सकाळ संध्याकाळ दिवा लावणं लावणं झालं पाहिजे, धूप लावलं गेलं पाहिजे, तुपाचा दिवा तेलाचा दिवा लावला गेला पाहिजे. आणि हे सगळं सुद्धा करायची जर का कंटाळा येत असेल तर पूजा नाही केली तरीही चालेल. हात जोडा, दोन हात एक मस्तक करून तुम्ही तुमचं रुटीन केलं तरीही चालेल. कर्म आहेच, त्याचे फळ तुम्हाला मिळतील. त्यामध्ये तू कर मी कर, नवरा म्हणतो बायकोला, बायको म्हणते नवऱ्याला, नव ती म्हणते मुलाला, असं करू नका. त्यापेक्षा एकाने ठरवा आणि त्यानुसारच ते करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रोजच्या रोज पूजा जर का केली तर कमीत कमी दहा मिनटं ते पंधरा मिनटं तुम्ही काढा. नाही तुम्हाला जमत आहे तर कमीत कमी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल, म्हणजे आता समजा तुम्ही ऑफिसवरनं आल्यावर संध्याकाळी तर पूर्ण देवांना आंघोळ घालणं असं वगैरे करत नाही, दिवसा सकाळीच कमीत कमी दहा वाजेच्या आत पूजा झाली पाहिजे, मॅक्स अगदीच मॅक्स अकरापर्यंत, पण शक्यतो लवकरात लवकर देवपूजा करायचा प्रयत्न करा दहा वाजेच्या आत. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला खरंच जर का देवपूजा जमत नसेल, देवपूजा होत नसेल, सगळ्यात महत्त्वाची सोपी टीप मी तुम्हाला देईल, खूप मोजके देवदेवारे ठेवा, मोजकेच ठेवा. त्या मोजक्या देवांमध्ये तुमची कुलदेवी, कुलदैवत, गणपती, लक्ष्मी, महादेवाची पिंड आणि अन्नपूर्णा ह्या आणि बाळकृष्ण, एवढे फक्त चार पाच देव जरी असले तरी भरपूर झालं. बाकीच्यांना स्मरण करूनच तुम्ही त्यांची पूजा केली तरीही चालेल. गाव गोळा करू नका, कारण जर का तुम्हाला जर का होत नाहीये, तुमच्याकडनं जर का घडत नाहीये, तर गाव गोळा करून नुसतं आणून ठेवताय तसं करू नका. कुठल्याही तीर्थक्षेत्री गेले तिथनं फोटो आणला, हे आणलं, मूर्ती आणली, असं करू नका. जर तुमच्याकडनं होत नाही तर करू नका, होत असेल तर आवर्जून करा. माझी एवढीच इच्छा होती तुम्हाला सांगायची. या व्यतिरिक्त तुम्हाला काय वा-, काय वाटतं हे मला कमेंट्समध्ये जर तुम्ही सांगितलं तर मला आव-, आवडेल ते वाचायला. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.